एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी विधानसभा निवडणुकीच्या काळात पक्षात प्रवेश केला असून पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी आणि प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. सध्या ते पक्षात नाराज असले तरी पक्ष सोडणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. महानगरपालिका निवडणुकीत शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्यासोबत मिळून 22 नगरसेवक निवडून आणण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. शौकत पठाण यांनी काँग्रेस पक्षात मुस्लिम समाजाला मानसन्मान न मिळाल्याने तो एमआयएमकडे वळल्याचे सांगितले. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत शाब्दी यांना मोठ्या प्रमाणात मते मिळाली. काही नाराजी असूनही ते पक्षात राहूनच अधिकाधिक नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली असली तरी अद्याप त्यांचे अधिकृत पत्र देण्यात आले नाही. याबाबत त्यांनी आपली नाराजी जलील आणि शाब्दी यांच्याकडे व्यक्त केली. सोलापूर शहरातील राजकीय घडामोडींमध्ये त्यांना बाजूला ठेवण्यात येत असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली. तरीही ते फारुख शाब्दीसोबत मिळून आगामी निवडणुकीत पक्षाचे यश सुनिश्चित करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले.